आपण असे ह्याचे छोटे छोटे असे गोळे करून घेणार आहोत. तर एका वेळी 3 वडे बसतेत आणि गॅस फुल ठेव. तर गोलून वडा टेस्ट केलेला आहे आणि तुम्हाला आता गोलूच सांगेल वडा कसा झालेला आहे. नमस्कार, मी तेजू तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे सोमवार आणि सोमवार म्हणजे की माझा उपवास असतोच. जर सोमवारी उपवास करते मी आणि आज मी उपवास सोडला नाही दुपारी, म्हणजे सोडणार नाही कारण की मला आज साबुदाण्याचे वडे खायचे आहेत, त्यामुळे मी उपवास केला आहे दिवसभर, संध्याकाळी सोडणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला साबुदाण्याचं वडं म्हणजे उपवासाचे वडे ह्याची रेसिपी तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर आता शाबू भिजत घातलेला आहे, पण जरा साबुदाणा भिजला नाही, थोडासा कच्चा वाटतोय मला. तर इथं गोलूला दिले दूध केळ खायसाठी, सकाळी मी खाल्लं होतं त्यामुळे त्याला आता पाहिजे. हाय बाय, लगेच हाय बाय लागल. तर सकाळी मी दिवा लावला देवपूजा केल्यानंतर. जर सोमवारी महादेवाला एक दिवा असतोय माझा आणि संध्याकाळी मग देवाला जाऊन येते. तर आता मंडई पण मी घेऊन आल्या, मंडईतनं तुम्हाला आणलेलं दाखवते बाजार. तर या पिशवीत मटकी, वाटाण्याच्या शेंगा आणि मिरच्या आणलेत. मिरच्या, मटकी, वाटाण्याच्या शेंगा. काय रे? तर संध्याकाळी वाटाण्याचं थोडीशी भाजी करणार आहे मी आणि उद्या सकाळी सुकी भाजी करून घेऊन जायचं. काय पाहिजे? कशाला? केळ आहे ती, केळ. तर झालंय काय माहिती आहे का, साबुदाणा खाल्ला की मला पित्त होतंय, त्यामुळे मी साबुदाण्याची खिचडी कधीच खात नव्हती. दुपारी उपवास सोडायची आणि संध्याकाळी मग काहीच नव्हते मी घेत, दूध थोडंसं पिऊन मग झोपायची. पण आज साबुदाणा खाऊ वाटायला लागलेला आहे लई, तर मग खिचडी न करता म्हणून साबुदाण्याचं वडं करायचं म्हणून मी साबुदाणा आणला सकाळी आणि भिजत घातलाय. तर आता बटाटा शिजवून घेणार आहे आणि नंतर मग वड्याची प्रोसेस काय काय असते ते तुम्हाला दाखवते पुढं. आता मी वडं करायची सगळी तयारी करून घेतलेली आहे, तर तुम्हाला दाखवते काय काय मी तयारी केली आहे. इथं मिरची बारीक करून घेतलेली आहे, शाबू बारीक केला आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि या पकोड्यामध्ये शेंगदाणे जरा भाजलेत, कारण की ते शेंगदाणे याच्यामध्ये टाकणार आहे मी आता अर्धे अर्धे करून. शेंगदाण्याचा कूट पण केला आहे, तो टाकला आहे. नंतर बटाटा खिसून घेतलेला आहे. अरे थांब थांब, असं नाही टाकायचं, काय गोल्या तू. आणि मीठ घेतले. तर आता हे गोलून शेंगदाणे टाकून अवघड करून ठेवले माझं. ए नको टाकू, थांब, पोळतंय बरं का. अवघड केलंय गोल्याला आता ह्यातलं सगळं शेंगदाणा मला. तर राहू दे, त्याला काय होते तसंच टाक. पाणी टाकतात का त्यात? पाणी टाकतात का? काय काय टाकायचं नाही, कढई पोळते, गरम आहे कढई.
तर आता वडे करायची तर सगळी तयारी झालेली आहे. तर हे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आपण जशी गव्हाची कणिक मळतो तशी मळून घ्यायचं आणि याचे छोटे छोटे गोळे करून ते तळून घ्यायचे तेलामध्ये. तर चला तुम्हाला आता पुढची प्रोसेस कशी आहे दाखवते. मला माहिती आहे सगळ्यांना वडे बनवायला येतात, पण एक रेसिपी दाखवायची म्हणून मी आज तुम्हाला ही रेसिपी शेअर करायला लागलेली आहे. तर जर तुम्ही या पद्धतीनं कधी नसेल केले वडे तर नक्की करून बघा. मला वाटतं की नक्कीच हे कुरकुरीत होणार आहेत आणि मी पण पहिल्यांदाच रेसिपी ट्राय केली आहे, तर तुम्ही पण नक्की करून बघा. ह्यात पाणी घालायची काही गरज नाही, कारण की बटाटा ओला असते आपला, त्यामुळं नाही पाणी घातलं तरी पण चालतंय. आता वडे करायचं पीठ मळून झालेलं आहे आणि आपण असे याचे छोटे छोटे असे गोळे करून घेणार आहोत, म्हणजे वड्याचा आकार करून घ्यायचा आहे आणि ते तळायचं आहे. तर आता इथं मी सगळे वडे करून घेतलेत आणि थोडंसं पीठ ठेवलेलं आहे. तर कडेमध्ये आपण तेल तापायला ठेवूया वडे तळायसाठी. तर आता मी तेल थोडं टाकणार आहे. तुम्ही म्हणताल एवढं केवढं तेल टाकलं आहे तळायला, तर जास्त तेल नाही टाकणार, थोडंसं टाकणार आहे. दोन वडे तळतील एवढं. तर आता हे तेल तापूया, तापू दे तोपर्यंत आपण शेंगदाणा खाऊया. तर शेंगदाणा खायला या सगळ्यांनी. तर तेल तापलेलं आहे, तुम्ही बघू शकता मी थोडं टाकलं आहे त्यात. तर तापलं आहे तेल, नंतर आपण वडे तळून घेऊया. तर एका वेळी कढईमध्ये 3 वडे बसलेत आणि गॅस फुल ठेवायचा आहे. मी गॅस फुल ठेवलेला आहे. थोड्या वेळानं गॅस मीडियम करायचा, म्हणजे वडे कडक होते, कुरकुरीत लागतात. आणि वडे करताना कसं बटाट्याचं प्रमाण समजलं की मग वडा कधीच बिघडणार नाही. बटाट्याचं प्रमाण समजायला पाहिजे. तर आपण नंतर गॅस बारीक करूया. उठलं का? उठ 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 उठ. पोळलं अजून. तर आता मी वडे काढायला लागलेले तेलात, तर चांगले भाजलेत कुरकुरीत वडे. ठेवते एका बाजूला. आणि भरपूर दिवसातनं वडे केलेत मी. आणि गोलूच चालले बघा इकडं धडपड वडे खायसाठी. त्याला म्हणलं अरे थांब जरा, गरम आहे, थांब की जरा पिलो, गरम आहे ना. आता दुसरा घाण आहे ते टाकते तेलात. तर हे शेवटचं आहे ते पण टाकून घेते. तुला काय पाहिजे गोलू सांग मला. मोमाय. तर वडे बघा किती कुरकुरीत झालेत. कसं आहे? पळलं ना? मी सांगते का नाही तुला पळतंय म्हणून.
गोलूनं वडा टेस्ट केलेला आहे आणि तुम्हाला आता गोलूच सांगेल वडा कसा झालेला आहे. कसं झालंय गोलू साहेब, वडा कसा झालेला आहे? त्याला पोळायला लागलेला आहे आता सध्या तरी आणि तो काय बोलू शकत नाही. सांगा लवकर कसं झालंय, सांगा की. <laughs> तिखट झालाय. तर आता ह्या मिरच्या घेतलीत मी, मला मिरची खायच्या वड्याबरोबर, तर मी तळणार आहे. गोलू बाजूला सर जरा, मिरची उडल अंगावर. मिरची नेहमी फोडून टाकायची म्हणजे उडत नाही, नाही ते फुटते. बा कशी उडायला लागल्या. गॅस बंद करते. मी जेवायला म्हणजे फराळ करायला ताट वाढून घेतलंय, तिथं ताक घेतलेलं आहे, वडे घेतले तिथं. थांब गोलूला वडा देऊया, धर गार झालाय खा, खावा आता. आणि वडा गोलू कसा दाखवतोय बघा फोडून, किती भारी झालेत बघा वडे, नाही का? एकदम असं क्रंची झालेत एकदम. कसं आहे, असा वडा झाला तरच म्हणायचं वडा जमला करायला, नाहीतर मग चुकला. है नाही गोल्या, आवडला का? <laughs> छान खावा. हा बटाटा. आता वडे करून झाले, त्यांनी थोडंसं पीठ ठेवलेलं आहे, ते महेश आले की त्यांना तळून देणार आहे वडे खायला. आणि अभिनय पण यायच्या अजून, त्या दोघांसाठी ठेवलेलं पीठ आहे. तर आता मी फराळ करून घेते. 1:30 वाजला आहे, मला भूक लागली आता, कारण की मी ही जेवते ना ह्यावेळी, तर आता जेवायची टायमिंग झाली, त्यामुळे फराळ करून घेतला पाहिजे, नाही तर परत मग डोकं दुखायला चालू होतं आणि डोकं दुखायला लागलं की थांबत नाही, माझं डोकं दुखायला लागलेलं, त्यामुळे आता मी फराळ करून घेते. तर तुम्ही मग सगळ्यांनी फराळ करायला या. तर आता वडे खाऊन झाले आणि गोलू अजून वडा खातोय, त्याला आवडला भरपूर. मी थोडेच केले होते आणि मी जास्त पण काय खात नाही, कारण की ते कसं जास्त खाल्लं की नको वाटतं ते खायला, 2-3 बास होते. किती 5-6 वडे केले होते, त्यातले 2-3 गोलूने खाल्ले आणि बाकीचे मी खाल्ले. आणि सोबत ताक होतं, ते ताक पण पिलं. तर आता उद्या जायचं आहे विट्याला, कारण की लग्न आहे सांगोलमध्ये, तर तिकडे जायचं आहे मला लग्नाला, त्यासाठी उद्या विट्याला जाणार आहे पहिल्यांदा मी, आणि नंतर मग आई पप्पांबरोबर गाडीतनं सांगोलला जाणार आहे. तर मला बॅग भरायच्या आणि आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवणार आहे. तुम्हाला मला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.